आहे मी थर्ड फ्लोअरवर आणि जसं म्हटलं की सगळ्यात खालचं आणि शॉपिंग करून झाली आहे आणि काउंटरवर जाण्याचं की जर चारी. नमस्कार, कसे आहात? मजेत ना? तर आता इथे वाजतात सकाळचे 9:30 आणि मी निघाली एका मॉलमध्ये. त्याबद्दलचा व्हिडिओ असणार आहे. तर इथे असा एक मॉल आहे की ज्यामध्ये बरेच सामान, मोस्टली क्लोज जे आहे ते made in India, made in Bangladesh असे मिळतात. तर ते आहे न्यू कॅसलला. आता मला 9:45ची बस कॅच करायची आहे, तर मी बस स्टॉपवर आता निघाली आहे आणि तिथे गेल्यावर मी दाखवते की किती मोठं शॉप आहे, कोणकोणत्या वस्तू made in India, made in Bangladesh मिळतात, ते सगळं मी दाखवते. तर आज वातावरण हे असं आहे, क्लाउडी आहे, पाऊस सुरू आहे. ह्यावेळेस समर असा आलाच नाही इथे, तर असंच वेदर राहिलं आणि ते का ते पण मी एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल. नाहीतर एप्रिलच्या एंडपर्यंत किंवा मेच्या मिडपर्यंत छान समर सुरू होतो, पण आता जून एंड होतो आहे तरी पण असं क्लाउडी आहे अजून पण. अम्ब्रेला कॅरी करावी लागते, जॅकेट घालावे लागत आहेत. तर आपण आता बस स्टॉपवर मी पोहोचते आणि गेल्यावर मग मी तुम्हाला दाखवते ते शॉप. तर ह्या रस्त्यावरचा व्हिडिओ आधी तुम्हाला दाखवला होता. इथे आम्ही वॉक करायला येतो बऱ्याचदा. तर आज इथे लॉन मुविंग सुरू आहे. तर असे जे कॉमन गार्डन पॅचेस असतात किंवा ग्रास असतो, लॉन असतो, त्यांचं जे आहे लॉन मुविंग हे असं गव्हर्नमेंट थ्रू केलं जातं. इकडे पण सुरू आहे. तर आता मला इथून बस थोड्या अंतरावरच बस स्टॉप आहे. तर लॉन मोवरचं जे गाडी आहे त्याचा आवाज होता भरपूर. तर तेच म्हणत होते की आता बस हे जे दिसतंय ब्ल्यू बिन जवळ, तिथे बस स्टॉप आहे, तिथून मला आता बस घ्यायची आहे. तर 9:35ला मी निघाली होती घरून आणि 9:45ची बस आहे. आता बघते किती वाजले आणि किती वेळ आहे बसला ते, आणि मग तिथे मॉलमध्ये गेल्यावर मी तुम्हाला दाखवते मॉलचं नाव आणि मॉल कसा आहे, कोणकोणत्या वस्तू तिथे मिळतात, made in India, made in Bangladesh, ते सगळं मी तुम्हाला दाखवते. तर इथे पण खूप छान फुलं आली आहेत आणि खूप हिरवगार आहे दोन्ही साईडला. आता 10 वाजून 27 मिनटं होत आहेत आणि मी पोहोचली आहे इथे. तर जे शॉप मी म्हणत होती किंवा मॉल, त्याचं नाव आहे प्रायमार्क. तर हे इतकं मोठं शॉप आहे आणि ह्या शॉपबद्दल अजून काही माहिती मी तुम्हाला सांगेल. तर हा न्यूकॅसलचा एकदम बिझिएस्ट स्ट्रीट आहे, कारण याच्या आजूबाजूला सगळे युनिव्हर्सिटीज वगैरे आहेत आणि इथे नेहमी एक म्युझिशियन असतो बसलेला आणि त्याच्याजवळ जे आहे ते एक अशी बॅग ठेवलेली असते, त्यामध्ये लोक काही कॉईन्स वगैरे टाकतात. तर इथे मी जाते आता प्रायमार्क शॉपला.
तर इथे एंटर केल्यावर यांच्याकडे बास्केटचं ऑप्शन आहे. त्यानंतर अशा आपण बॅग्स पण घेऊ शकतो. तर बास्केट इझी जाईल कॅरी करायला, तर मी बास्केटच घेते. आणि इथे जे 4 फ्लोअर आहे, तर जे सगळ्यात लोअर फ्लोअर आहे त्यावर मेन्स सेक्शन आहे. 0 म्हणजे हे जे इथे आहे, मी इथे वुमेन सेक्शन आहे. वुमेनचे 2 आहेत, फर्स्ट पण आहे आणि सेकंडवर जे आहे ते किड्स सेक्शन आहे. शर्ट्स वगैरे ठेवले आहे आणि खूप रिझनेबल स्टोअर आहे. फक्त प्रॉब्लेम हाच आहे की म्हणजे क्वालिटी इतके खास भेटत नाही. आपण 4-5 वेळा नवीन म्हणून घालू शकतो, त्यानंतर घरात वापरण्यासाठीच काढण्यासारखे होतात. पण खूप सगळे स्टाईल, खूप सगळे कलर्स, खूप सगळ्या व्हरायटीज इथे मिळतात. तर इथे जसं मी म्हटलं की बरंचसं सामान जे आहे ते made in India, made in Bangladesh आहे. तर क्लोथ्स जे आहे मोस्टली मेड इन बांगलादेश आहे, इथे दिसत असेल मेड इन बांगलादेश. तर हे लेडीज सेक्शन आहे आणि मी आता फर्स्ट फ्लोअरवर आहे सध्या. तर आता अजून एक्सप्लोअर करते आणि काय काय आहे अजून या शॉपमध्ये ते तुम्हाला दाखवते. ह्या साईडला सगळे कपडे, स्लिपर्स वगैरे आहेत आणि इथे सगळं आहे मेकअपचं सामान, फाउंडेशन, लिपस्टिक, नेल पेंट वगैरे. आणि याच्या पण प्राईस मी दाखवते. तर जसं हे फाउंडेशन आहे हे 5 पाऊंडला आहे, म्हणजे 500 रुपयाला. तर काही याच्यावर रिडक्शन पण आहे. जसं हे याचं जे वरचं लीड आहे, कवर जे आहे ते मिसिंग आहे, म्हणून हे 5चं 3 पाऊंडला आहे, म्हणजे 300 रुपयाला. याचं पण तसंच आहे. आणि तिकडे हे काही टिंट आहेत, we skin tint म्हणून, तर हे 6 पाऊंड्सला आहे. पण लिपस्टिक वगैरे मी दाखवते ती, जसं हे लिपस्टिक आहे 90 पेन्सला, म्हणजे 90 रुपयाला आहे. तर इथे नेल पेंट्स वगैरे आहे, तर यावर पण ऑफर आहे. तर इथे बऱ्याचदा असं रिडक्शन पण सुरू असतं, म्हणजे प्राईस तर ऑलरेडी कमी आहेच यांची. जसं 200 रुपयाला होती तर आता 100 रुपयाला आहे, 2 पाऊंडला होती तर आता 1 पाऊंडला आहे. तर असं रिडक्शन इथे सुरू असतं. आणि ह्या ज्या आहेत छोट्या छोट्या ह्या तर 60 पेन्सच्या आहेत, म्हणजे 60 रुपयालाच आहेत. आणि जसे म्हटलं खूप सगळी व्हरायटी असते. तर नेल पेंटमध्ये हे सगळे एवढे कलर आहेत, orange, purple, blue, sky blue आणि लाईट पिंक आहे खाली. तर खूप सगळी व्हरायटी आणि खूप सगळे कलर कपड्यांमध्ये, नेल पेंटमध्ये, लिपस्टिकमध्ये इथे ह्या शॉपमध्ये बघायला मिळतात. आणि इथे इथल्या बऱ्याचशा लेडीज ज्या आहे असं आर्टिफिशियल नेल्स यूज करतात, तर त्यामध्ये बरेच ऑप्शन आहेत. आणि हे पण असं 3 पाऊंडला, 2.5 पाऊंडला, म्हणजे 300-250 रुपयापर्यंत आहेत. आणि इथे एक हे पण आहे, सलून पण आहे. तर इथे एक आयब्रो करणं सुरू आहे.
तर ह्या स्टोअरमध्ये सलून वगैरे आहे. इथे पण काही आय शॅडो, कॉम्पॅक्ट वगैरे असं ठेवलं आहे आणि त्यामध्ये पण रिडक्शन आहे. आणि इकडे सगळ्या मेकअपच्या बॅग्स आहेत मेकअप किट ठेवण्यासाठी. मी सगळ्यात खालच्या फ्लोअरवर जाते. तर इथे एस्केलेटर, लिफ्ट्स वगैरे पण आहेत, पण आता माझ्याजवळ प्रॅम नाही आहे, क्रिशा नाही आहे, त्यामुळे it's okay. स्टेअर्सवर पण एवढी गर्दी नाही आहे. एस्केलेटर आणि इकडे लिफ्टमध्ये खूप तिकडे गर्दी असते. तर इथे काही डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत आणि मेनली मेन सेक्शन आहे. त्यानंतर किचनचं सामान आहे, बेडरूमचं सामान आहे, ते सगळं दाखवते. तर इकडे सगळ्या फोटो फ्रेम्स ठेवल्या आहेत आणि आहे 2 पाऊंडला, म्हणजे 200 रुपयाला. तर ह्या सगळ्या एकाच साईजच्या आहे, त्यामुळे एकाच प्राईसमध्ये आहे. इथे बास्केट्स आहेत छान ज्यूटच्या वगैरे, या साईडला पण आहेत आणि हँगर्स आहेत. त्यानंतर इथे मॅट्स आहेत, बाथ मॅट वगैरे, चिमटे आहेत आणि हे सगळं आपलं बाथरूममधलं सामान. इकडे टॉवेल्स वगैरे आहेत, नेक पिन्स आहेत आणि सगळ्याची प्राईस अशीच आहे. जसं हे 7 पाऊंडचं आहे, कारण हा 70 centimetre by 120 centimetre आहे, तर हा 700 रुपयाला आहे. त्याच्यापेक्षा स्मॉल साईज जी आहे ती 4 पाऊंडला म्हणजे 400 रुपयाला आहे. आणि कलर्स पहा किती वेगवेगळे कलर आणि छान छान कलर आहे. पर्पल आहे तिकडे ॲट the end आणि डार्क ब्ल्यू आहे, त्यानंतर व्हाईट आहे, ग्रे आहे, ब्लॅक आहे, त्यानंतर क्रीम कलर आहे, येलो आहे, pink, dark pink, light pink आहे. इकडे ब्ल्यूमध्ये थोडा डार्क ब्ल्यू आहे, लाईट ब्ल्यू आहे. कुशन्सचे सेट आहे आणि यामध्ये पण किती सगळे कलर्स आहे. अगदी रेनबो कलरपासून हा इथे रेनबो कलर आहे. आणि हे 2 पेअर जे आहे ते 5 पाऊंड्सला म्हणजे 500 रुपयाला आहेत. काही वेगवेगळ्या किमती आहेत, जसं हे आहे 4 पाऊंडला, तर ही एकच आहे रेनबोवाली, तर ही 400 रुपयाला एक आहे. तर हे खूप छान छान वेगवेगळे कलर्स आहे त्यामध्ये. हा डार्क ग्रीन कलर जो आहे यामध्ये 2 पॅक आहे 9 पाऊंडला म्हणजे 900 रुपयाला. पिंकमध्ये पण 2 पॅक आहेत, त्यामुळे 900 रुपयाला आहे, 9 पाऊंडला. आणि हा जो आहे थोडा असा पिस्ता कलर किंवा एकदम लाईट ग्रीन कलर, तो आहे 12 पाऊंडला म्हणजे 1200 रुपयाला 2 पॅक आहेत. आणि बेडशीटमध्ये पण खूप सगळ्या व्हरायटी आहे. कॉटन रिच डुवेट सेट वगैरे आहे. त्यानंतर हे सगळे डुवेट सेट आहेत.
तर खूप सगळे कलर, खूप सगळ्या वेगवेगळ्या डिझाईन्स यामध्ये आहेत. ह्या साईडला पण सगळे डुवेट सेट आहेत. सगळं स्कूलचं सामान आहे. वॉटर बॉटल इथे आहे, लंच बॉक्सेस. त्यानंतर इथे लंच बॉक्स ठेवण्यासाठी जी बॅग लागते, लंच बॅग, ती पण आहे. त्यामध्ये पण खूप छान वेगवेगळ्या डिझाईन्स आहे. युनिकॉर्नची आहे, इकडे एलिफंटची प्रिंट आहे आणि वॉटर बॉटलमध्ये खूप सगळे ऑप्शन्स आहेत. लहानपासून मोठीपर्यंत वेगवेगळे कलर, वेगवेगळ्या डिझाईन्स या साईडला पण आहेत. त्यानंतर इथे किचनमध्ये यूज होणारे जे इथे टी टॉवेल्स म्हणतात, नॅपकिन्स जे आहेत ते आहेत. दोन दोनचे सेट आहेत 4 पाऊंडला, म्हणजे 400 रुपयाला. आणि इथे अजून काहीतरी थोडंफार डेकोरेटिव्ह आयटम्स, बुद्धाचा स्टॅच्यू आहे, एलिफंट आहे, कॅन्डल होल्डर्स आहेत. इथे आर्टिफिशियल हँगिंग प्लांट्स आहेत आणि मग्स आहेत इथे. त्यामध्ये पण खूप सगळे कलर, साईज आणि डिझाईन्स. पुन्हा डेकोरेशनचं सामान, फ्लॉवर्स वगैरे, हे सगळे हँगिंग्स आहेत. तर हा असा पॉट आहे, त्यामध्ये आपण काहीतरी प्लांट ठेवून आपल्या घरात असं हँग करू शकतो. तर हे आहे मेन्स सेक्शन. तर यामध्ये जॅकेट्स आहेत तिकडे ठेवलेले, त्यानंतर जम्पर्स आहेत, लाँग स्लीवचे टी शर्ट्स वगैरे आहे आणि हे जॉगर्स आहेत. तर इथे हे जॉगर्स पण तुम्हाला दिसेल, लिहिलं आहे मेड इन बांगलादेश. तर जसं मी म्हटलं, मोस्ट ऑफ जे क्लोथ्स आहे हे बांगलादेश मधून आलेले आहेत, मेड इन बांगलादेश आहेत. आणि ट्राउझर्समध्ये पण हे सगळे असे वेगवेगळे कलर्स आहे, white, sky blue, dark blue, black आणि वेगवेगळे ऑप्शन्स पण आहेत. जसे इथे हे वेगळ्या याचे आहेत, खाली थोडेसे असे इलास्टिक असणार आहे आणि ते जे आहे ते प्लेन सिम्पल आहेत. तर यामध्ये पण वेगवेगळे प्रकार आहेत. त्यानंतर आता समर आहे तर इथे शॉर्ट्स वगैरे ठेवले आहेत. तर इथे असं जे रेड लिहिलेलं असतं रिडक्शन्स म्हणून, तर तिथे असते ऑफर. हे मी थर्ड फ्लोअरवर आणि जसं म्हटलं की सगळ्यात खालचं 0 आणि हे थर्ड फ्लोअर, हे पूर्ण यामध्ये वुमेन सेक्शन आहे. तर खाली सगळ्यात खाली जे होतं सगळे कपडे वगैरे होते आणि इथे पूर्ण असं शूज वगैरे आहेत आणि इतके प्रकार आहेत, इतक्या व्हरायटी आहे, ते दाखवते मी तुम्हाला आता. अगदी लो हिलपासून तर हाय हिलपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या सँडल्स आणि खूप सगळे त्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत.
तर जसं हे आहे लो हिल, तर यामध्ये brown, black, white, sky blue, even green, dark green, purple, इतके छान छान कलर्स आहेत. आणि खूप जे हाय हील आहे त्यामध्ये तर खूप सुंदर असे डार्क कलर आहे, तर मी दाखवते. तर हे जे आहेत यामध्ये छान हा ब्ल्यू कलर आहे एक, त्यानंतर ब्राऊन आहे डार्क, पिस्ता कलर आहे, पिंक आहे, ऑरेंज आहे, हा सुंदर एक पर्पल कलर आहे. आणि याच्या हील्स बघा, एकदम पेन्सिल हील्स आहेत. त्यानंतर इथे पण आहेत तशाच हील्सच्या. आता हे वेगवेगळे हील्स आहेत. I don't know की कोणत्या हीलला काय म्हणतात, कारण मी ह्या असे यूज करत नाही. खूप डिफिकल्ट वाटतं यामध्ये चालणं. तर इथे पण खूप सगळे कलर्स आहेत, शायनी आहेत ह्या फंक्शनल वेअरसाठी. असं शायनी सिल्वर आहे, गोल्डन आहे, ब्लॅक आहे शायनी. हे एक छान आहे पिंक, यावर असं छान फ्लॉवर आहे. तर इतके सगळ्या व्हरायटी, इतके सगळे कलर जे आहे सगळ्या ह्याच्यात, कपड्यांमध्ये, शूजमध्ये आणि सगळ्या गोष्टी फक्त ह्या शॉपमध्ये मिळतात आणि ते पण अगदी वाजवी भावात. हे आहे शूज आणि आता शूजमध्ये पण इतके सगळे ऑप्शन्स आहेत. तर हे एक सेक्शन, त्यानंतर इकडे ह्या साईडला खूप सगळे कलर तुम्हाला बघायला मिळत असतील, वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, स्टाईल्स आहेत वेगवेगळ्या. तर हे पूर्ण जे आहे ते पूर्ण शूज, सँडल्स, स्लीपर्स याचंच सेक्शन आहे आणि ते पण फक्त लेडीज. तर ह्या पण छान आहेत इथे आणि ह्या रिडक्शनमध्ये आहे. जसं 9 पाऊंडला होत्या तर 6 पाऊंडला आहेत, म्हणजे 900 रुपयाला होत्या तर 600 रुपयाला आहे. आणि अजून थेट तिथपर्यंत आहे हे सगळं. आणि तिकडे त्या साईडला पर्स आहेत आणि पर्समध्ये पण किती सगळ्या व्हरायटी आहेत ते मी तुम्हाला दाखवते. तर हे सगळं आहे चप्पल, स्लीपर आणि सँडल शूजचं सेक्शन आणि ते पण फक्त लेडीजचं. हँडबॅग्स, पर्सेस वगैरे. हे वॉलेट आहेत, त्यावर पण लेटर्स आहेत, जसं आपलं नाव असेल त्या लेटरप्रमाणे. त्यानंतर असे पण आहेत, हे अशा हँडबॅग्स आहेत. त्यानंतर इथे ह्या पर्स आहेत, त्यामध्ये पण खूप छान पिंक कलर वगैरे आहे. आणि हे पण रिडक्शनमध्ये आहे, 12 पाऊंडचं 6 पाऊंडला, म्हणजे 1200चं 600ला. ब्लॅक कलर आहे.
त्यानंतर अशा पण आहेत पर्स. आणि ह्या साईडला आहे ज्वेलरी. तर ज्वेलरीमध्ये पण खूप सगळे इयरिंग्सचे प्रकार, खूप सगळे क्लचर्सचे प्रकार आहेत. तर इकडे सगळे बोज आहेत ह्या सगळ्या सेक्शनमध्ये, फक्त बोज आहेत. आणि इकडे पण बेल्ट आणि बोज आहे सगळे. आणि इथे क्लचर्सचे वेगवेगळे प्रकार. आणि असाच ज्वेलरीचा सेक्शन दुसऱ्या साईडला पण आहे. हे मी एकाच साईडला दाखवते आहे. तर एवढं सगळं आहे एका साईडला. इकडे अम्ब्रेलाज आहेत, गॉगल्स आहेत. तर आता मी आली आहे सगळ्यात टॉप फ्लोअरवर, सेकंड फ्लोअरवर. तर हे आहे पूर्ण चिल्ड्रनचं सेक्शन, गर्ल्स आणि बॉईज. आणि एकदम अगदी 1 मंथपासून तर म्हणजे 13-14 वर्षापर्यंत सगळे गर्ल्स आणि बॉईजचे इथे क्लॉथ्स आहे. तर ह्या साईडला गर्ल्स आहे पूर्ण. आणि हे एस्केलेटरची जी ती साईड आहे तिकडची, त्या साईडला सगळं बॉईज सेक्शन आहे. तर आता इथे मी थोडा वेळ फिरते आणि इथे काय काय आहे ते दाखवते. जसे म्हटलं बेबीजपासून अगदी असे हे आहेत, क्लोथ्स आहेत, न्यूबॉर्न लिहिलं आहे इथे. समर आहे तर इकडे सन हॅट्स वगैरे आहेत, शॉर्ट्स आहेत, गॉगल्स आहेत. तर इथे बेल्ट्स आहेत आणि त्यामध्ये पण इतके सगळे स्टाईल्स आहेत, खूप सगळे ऑप्शन्स आहेत, कलर्स आहे आणि सगळ्याच्या प्राईस वेगवेगळ्या आहेत. तर हे दोन सेटमध्ये आहे, व्हाईट आणि ब्राऊन असे दोन सेट आपल्याला घेता येतात 2.5 पाऊंडला, म्हणजे 250 रुपयाला. आणि असं चेनसारखे पण बेल्ट्स आहेत. आणि हे इथून असं बाहेरचं स्ट्रीट दिसतोय. ते इथे खूप सगळे कॅफे वगैरे आहेत आणि खाण्याचे खूप ऑप्शन्स पण आहेत. आणि तिथे स्ट्रीट मार्केट पण भरतं, फ्रूट्स वगैरे असतात तिथे, तिथे पण मी जाऊन तुम्हाला दाखवेल. तर आता इथून माझं झालं आहे शॉपिंग करून प्रायमार्कमधून. तर इतकं काही खास यावेळेस मिळालं नाही मला जे पाहिजे होतं ते. पण एनिवेज तुम्हाला हे शॉप दाखवू शकली या व्हिडिओ थ्रू. आणि शूज जे आहे हे मेनली इथे मेड इन इंडिया असतात, पण आज मला असं तिथे लिहिलेलं दिसलं नाही मेन्स शूजमध्ये. आणि इथे स्कार्फ्सचे वगैरे ऑप्शन्स आहेत.
शॉपिंग इथून करून झाली आहे आणि आता मी इथे काउंटरवर जाण्यासाठी उभी आहे. तर चारही फ्लोअरवर काउंटर आहे आणि त्यावर खूप मोठी क्यू असते. तर दाखवते मी, माझ्यासमोर खूप सगळे लोक आहेत, पण तेवढ्याच बराबर हे करतात, कारण तेवढंच काउंटर पण आहे. दाखवते मी. तर माझ्यासमोर एवढे सगळे क्यू आहे, एवढी मोठी. तर मी आता हे फर्स्ट फ्लोअरवर आली आहे, कारण इथून बाहेर लगेच निघता येईल. आणि इतके सगळे काउंटर्स आहेत, कारण आज तरी एवढी गर्दी नाही आहे, पण जसं विकेंड असतो, काही सुट्ट्या येतात, त्यावेळेस खूप गर्दी असते. पण तरी वेळ लागत नाही, कारण खूप भराभर हे स्कॅनिंग वगैरे करतात. आणि एवढीच गर्दी किंवा यापेक्षाही लाँग क्यू वरच्या काही फ्लोर्सवर पण आहे. आणि इथे पण असं काउंटरवर जाता जाता असं काही सामान इथे ठेवलेलं असतं, ते पण आपल्याला बघत बघत जाता येतं. तर बिलिंग वगैरे करून मी बाहेर निघाली आणि मी प्रायमार्कमधनं एक तो मला स्ट्रीट मार्केट दाखवत होते, ज्यामध्ये फ्रूट्स वगैरे आहेत ठेवलेले, तिथे जाते, ते काय काय फ्रूट्स आहेत ते दाखवते. तर आज थोडा पाऊस पडून गेला आहे, ओलं ओलं आहे, क्लाउडी आहे वेदर. आणि आता दुपारचे 12:15 होत आहेत. तर या फ्रूट शॉपमध्ये स्ट्रॉबेरीज वगैरे आहे, ॲपल्स आहेत, ऑरेंजेस आहेत, ग्रेप्स आहेत. तर आता मी आली आहे दुसऱ्या शॉपमध्ये किंवा मॉलमध्ये, ज्याचं नाव आहे TK Max. आणि इथे हे जे सगळे आयटम्स आहेत डेकोरेशनचे आणि खूप सुंदर सुंदर, सगळे ऑलमोस्ट मेड इन इंडिया आहेत. जसं हे आता इथे लिहिलं आहे हँडक्राफ्टेड इन इंडिया. तर असेच सगळेच जे आहे ते from India, made in India आहेत आणि खूप सुंदर सुंदर आहेत. जसं हे याच्यावर पण लिहिलं आहे मेड इन इंडिया. आणि खूप सगळे जे आहेत ते एक्सपेन्सिव्ह पण आहेत. तर जिथे पण असा हात लावला ते सगळे इथे मेड इन इंडिया आहे. हे पण मेड इन इंडिया आणि खूप सुंदर सुंदर आयटम्स आहेत. हे आहे एक मेड इन इटली, पण मोस्टली जे आहे ते मेड इन इंडियाच आहेत. हे असे ग्लासचे आयटम्स इटलीचे आहेत, कारण इटलीला ग्लास फॅक्टरी आहे. तर हे जे असे ग्लासचे आयटम्स आहेत हे सगळे मेड इन इटली आहे.
ते ह्या साईडला पण हे खूप सुंदर असे लँटर्न आहे आणि हे पण आपल्याकडचं आहे, मेड इन इंडिया. आणि या लँटर्नमध्ये खूप छान कलर आहे, रेड आहे, ब्ल्यू आहे आणि एक मागे आहे त्यामध्ये ग्रीन आणि येल्लो कलर आहे. आणि ह्या साईडला अशा लांब आहेत, तर हे पण मेड इन इंडियाच आहे. ह्या साईडला मोठ्या अशा घंट्या ठेवल्या आहेत आणि ऑफकोर्स हे पण आपल्याकडचं आहे, हँडक्राफ्टेड इन इंडिया. तर घरी येता येता जवळपास मला 2:10 झाले होते आणि घरी आल्यावर मग लंच वगैरे केलं आणि मग क्रिशाला नर्सरीतून पिकअप करायची वेळ झालीच होती, तर तिला आणलं घरी. मग चहा आणि मग स्वयंपाकाची तयारी करता करता आत्ता वाजतायत संध्याकाळचे 7:30. आणि सकाळी मी दाखवलं की क्लाउड पाऊस होता, मी अम्ब्रेला पण कॅरी केली होती. आणि आजकाल असं होतं आहे ना की संध्याकाळी छान 6-7 वाजले की मस्त ऊन पडतं आणि 10 वाजेपर्यंत छान उजेड असतो. तर आता पण तुम्हाला दाखवते, मस्त उजेड पडला आहे, म्हणजे ऊन पडलं आहे, ऊन पडलं आहे. आता 7:30 7:45 होत आहेत जवळपास. आणि असंच होतं आहे की संध्याकाळी मस्त ऊन पडतं आहे आणि दिवसभर पाऊस राहतो, क्लाउडी राहतं वेदर, हवा सुरू राहते आणि संध्याकाळी एकदम असं छान होतं. आणि हे असं 10 वाजेपर्यंत छान उजेड राहतो. आणि हे गुलाबाला इतकी सारी फुलं आली आहेत. तर आता मला थोडंसं सांगायचं होतं ज्या स्टोअरबद्दल, ज्या स्टोअरमध्ये आज मी गेली होती आणि ज्याबद्दल आज मी व्हिडिओ बनवला, तर त्याविषयी मी थोडंफार सांगते आता. तर इथले लोक मॉल हा वर्ड वापरत नाही, इथे सुपर मार्केट किंवा स्टोअर किंवा शॉप असं म्हटलं जातं, तर त्याला स्टोअर म्हणतात. तर हा जो मी गेली होती हा एक आहे न्यू कॅसलमधला, म्हणजे असे मला दोन माहिती आहे, एक जो आज मी गेली होती तो आणि एक अजून आहे न्यू कॅसललाच, आणि अजूनही असतील ते मला माहिती नाही आहे, ते अजून एक्सप्लोर केले नाही आहे. तर प्रायमार्क हे जे स्टोअर आहे ते न्यू कॅसलला तर आहेच, शिवाय हे 17 कंट्रीजमध्ये आहे, युरोपियन कंट्रीजमध्ये, स्पेन, इटली, फ्रान्स, जर्मनी, तर अशा 17 युरोपियन कंट्रीजमध्ये आहे. आणि USAच्या पण काही पार्ट्समध्ये हे प्रायमार्कचं स्टोअर आहे. तर हे प्रायमार्कचं स्टोअर जे आहे ते आयर्लंडमध्ये फर्स्ट ओपन केलं गेलं आणि आत्ता सगळ्यात मोठं जे स्टोअर आहे UKमध्ये ते आहे बर्मिंगमला. तर ह्या स्टोअरचं विशेष असं की खूप रिझनेबल प्राईसमध्ये सगळं काही सामान इथे मिळतं, कपड्यांपासून किचनचं सामान होतं, डेकोरेशनचं सामान होतं, शूज होते, तर आणि खूप सगळ्या व्हरायटीजमध्ये, खूप सगळ्या कलर्समध्ये, खूप सगळ्या स्टाईल्समध्ये सगळं काही कपडे वगैरे मिळतात.
पण आणि इतके रिझनेबल का असतात, कारण की जसं आपण म्हणतो की होलसेलमध्ये घेतलं की स्वस्त पडतं, तर ते बल्क क्वांटिटीजमध्ये खरेदी केली जाते, त्यामुळे त्यांना ते स्वस्त पडतं आणि मग त्याचा विकताना पण मग त्याची किंमत तेवढी रिझनेबल असते. पण एकच प्रॉब्लेम आहे तो म्हणजे क्वालिटीचा. तर ज्यांना असे वेगवेगळे कलर्स किंवा स्टाईल करायला आवडते तर ते म्हणजे कॉलेज स्टुडंट मोस्टली तिथून खरेदी करतात आणि 4-5 वेळा आपण नवीन म्हणून असे घालू शकतो जसं मी म्हटलं, आणि मग ते 2-3 धुण्यात असे घरी घालण्यासारखे होतात. तर असा होता आजचा व्हिडिओ. तर मी अशा प्रकारे इंग्लंडमधल्या स्टोर्स नंतर इव्हेंट्स काय होतात इथे मागच्या व्हिडिओमध्ये मी इथली फेअर दाखवली आणि जे काही मला दाखवण्याचं शक्य होईल ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर ज्यांनी ज्यांनी माझ्या व्हिडिओ चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.